स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. संघटना बळकटी करण्यासाठी पक्ष पातळीवर घडामोडी घडतायत. महायुतीमधील मोठा भाऊ असलेल्या भाजपानं शहर आणि जिल्हाध्यक्षपदाची नियुक्ती करत एक पाऊल पुढे टाकलंय. मात्र महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विधानसभा निवडणुकीपासून अद्यापपर्यंत सोलापूरचा जिल्हाध्यक्ष नेमता आला नाही. एकीकडे पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूरचं पालकत्व स्वीकारलं असूनही त्यांनी अजूनही संघटनात्मक दृष्टीनं सोलापूरचा दौरा केलेला नाही. पक्षाकडे दिग्गजांचा भरणा असूनही राष्ट्रवादी काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी कॅप्टन विना राष्ट्रवादीची तयारी सुरू असल्याचं दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तत्कालीन जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. त्यांनी सांगोल्यातून विधानसभा निवडणूकही लढवली. त्यावेळी साळुंखे यांनी दिलेल्या राजीनाम्यापासून पक्षाला अजूनही सक्षम असा चेहरा मिळू शकला नाही असं दिसून येत आहे. एकेकाळी वैभव अनुभवलेल्या सर्वाधिक शक्तिशाली राष्ट्रवादीला जिल्हाध्यक्ष मिळत नसल्याची सद्यस्थिती आहे. वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सोलापूर जिल्ह्यात अनेक मातब्बर नेते असतानाही त्यांच्याकडे जिल्हाध्यक्षपदाची सूत्र सोपवावीत असं अजितदादांना का वाटत नाही असा प्रश्न मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आजही पडतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले असतानाही पक्ष संघटना मजबूत करावी अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची दिसून येत नाही. त्यामुळे आश्चर्यही व्यक्त केलं जात आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार संजय शिंदे, सहकार शिरोमणी वसंतराव काळे, चंद्रभागा कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे, उमेश पाटील, दादासाहेब साठे असे एकापेक्षा एक सरस नेते आहेत. यातील काहींनी जिल्हाध्यक्षपदाची काम करण्याची इच्छाही व्यक्त केली, पण विधानसभा निवडणुकीनंतर यातील एकाही नेत्याकडे पक्षाची धुरा सोपवावी असा निर्णय होऊ शकलेला नाही आणि तो का हा प्रश्न आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन शिवसेनेत गेलेले दीपक साळुंके परत पक्षात येण्यासाठी इच्छुक आहेत. आपल्याला पुन्हा पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाची कमान मिळावी अशी अपेक्षाही त्यांची आहे. त्या दृष्टीनं त्यांनी काही नेत्यांच्या माध्यमातून अजितदादांकडे फिल्डिंग लावल्याचीही माहिती आहे. मात्र अजितदादा त्यांच्यासाठी इच्छुक नसल्याचं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीवेळी पक्षापासून दुरावलेले उमेश पाटील यांनी काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्यासोबत जोडून घेत पक्षात प्रवेश केला. त्यांचंही नाव जिल्हाध्यक्षपदासाठी घेतलं जातं. मात्र मोहोळ तालुक्यातील त्यांचे प्रतिस्पर्धी राजन पाटील यांची सहमती मिळणं अशक्य आहे. त्यामुळे उमेश पाटील यांचं नाव स्पर्धेतून बाजूला होऊ शकतं. माढ्याच्या नगराध्यक्षा मीनल साठे यांचे पती दादासाहेब साठे यांनीही जिल्हाध्यक्षपदासाठी इच्छा दर्शवली. कल्याणराव काळे, राजन पाटील यांचे चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांचंही नाव चर्चेत होतं. मात्र त्यातील एका नावावर एकमत होणं अवघड दिसतंय आणि जणू त्यामुळंच मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांच्या गळ्यात जिल्हाध्यक्षपदाची माळ पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र नव्या जिल्हाध्यक्षांना पक्षासाठी पूर्ण वेळ द्यावा लागणार आहे. बारामतीच्या शेजारी असलेल्या सोलापूर जिल्ह्याचे राजकीय पालकत्व खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वीकारलं. मात्र अजित पवार यांचा सोलापूरला संघटनात्मक पातळीवरचा दौरा अजूनही झालेला नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. त्या पार्श्वभूमीवर कोणत्याही हालचाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दिसत नाहीत, त्यामुळंच आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.